मित्रांनो, मोफत सोलर फवारणी पंप हे कशा प्रकारे घ्यायचा, जर घ्यायचा आहे तर त्याची ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हा सोलर पंप कशा प्रकारे घ्यायचा याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, यासाठी क्रोममध्ये येऊन डेस्कटॉप साईट सिलेक्ट करा. यामध्ये महाडीबीटी ह्या ऑप्शन सर्च करा. यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. यानंतर तुम्ही जर नवीन अर्जदार असाल तर नवीन अर्जदार नोंदणी ही करून घ्या. त्यासाठी तुम्हाला नवीन व्हिडिओ दिलेला आहे. अशा प्रकारे ही सर्व माहिती भरून तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी करून घ्या. मी ही नोंदणी पहिल्यांदाच केलेली आहे, त्यामुळे मी डायरेक्ट लॉग इन करतो. यामध्ये वापरकर्ता I D टाकून पासवर्ड टाकून मी एक ठिकाणी माझी I D log in करतो. तुम्ही या प्रकारे तुमची I D log in करून घ्या. यानंतरनी मित्रांनो, एरर येत आहे तो कॅप्शन कोड व्यवस्थितरित्या टाकून घ्या. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन होऊन जाईल. यामध्ये अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. कृषी विभाग या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतरने असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. यामध्ये कृषी यांत्रिकरण बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये मुख्य घटक मुख्य घटक कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतरने मनुष्यचलित अवजार या ऑप्शनवर क्लिक करा.
यामध्ये पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनवर क्लिक करा आणि मशीनचा सगळ्यात लास्ट ऑप्शन सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप या ऑप्शनवर क्लिक करा आणि ओके या बटनावर क्लिक करा. मी संमतीशिवाय कृषी यंत्र अशी अशी माहिती येत आहे. या ठिकाणी असा इंटरफेस येऊन जाईल. या ठिकाणी येस म्हणा किंवा नो म्हणा. यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडण्याची खातरजमा होईल. यामध्ये ओके करून घ्या. यामध्ये असा इंटरफेस ओपन येऊन जाईल. यामध्ये पहा या ऑप्शनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपण कृषी यांत्रिकरणच्या माध्यमातून मनुष्यचलित अवजारे हे निवडलेले आहे. यामध्ये निवड क्रमांक एक हा ऑप्शन सिलेक्ट करा. यामध्ये योजनेअंतर्गत या पर्यायावर टिक करा आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. यामध्ये असा इंटरफेस ओपन येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला जे काही पेमेंट येईल ते पेमेंट करून घ्यायचे. यानंतरनी तुमचा ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाईल. हे पेमेंट मी करत नाही, ऑलरेडी पहिल्यांदा मी पेमेंट केलेले आहे, म्हणून तुम्ही तुमचे पेमेंट करून घ्या. अशा प्रकारे तुमचा अर्ज हा दाखल होऊन जाईल. यानंतर तुम्हाला एस एम एसच्या माध्यमातून तुमचा अर्ज हा मंजूर झाला की नाही हे याची माहिती कळून जाईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.